नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा आम्ही दर्शनाला चाललो आहे. या महिन्यातली ही दुसरी फेरी आहे आणि नवीन गाडी घेतल्यानंतर आमची पहिलीच वारी जी असणार आहे ती अक्कलकोट स्वामींच्या दर्शनासाठी. तर रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि आम्ही निघालो आहोत. तर पोचू साडेतीन चार वाजेपर्यंत आणि पहाटेची काकडा आरती मिळणं फार गरजेचं आहे, म्हणूनच आत्ता रात्री आम्ही निघालो आहोत. आता साडेतीन चारपर्यंत पोहोचल्यावर बघूयात.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही आलो आहे राजेराय मठामध्ये. ॲक्च्युली सकाळीच आलो होतो, एक सा सहा वाजता इथे पोहोचलो. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून आमचं आटपलं साधारणतः एक सात वाजेपर्यंत, कारण एक तासामध्ये आंघोळ वगैरे करण्यात वेळ गेला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही अभिषेक चालू होता सकाळी पहाटे सहापासून, कारण वटवृक्षात सगळ्यांना माहिती खूप गर्दी असते आणि आपण राजेराई मठात आलो तर खूप छान दर्शन होतं, अभिषेक पण छान करता येतो. त्याच्यामुळे आम्ही राजेराई मठातच आलो. रूम घेतल्या, वरती रूम घेतली होती वरच्या फ्लोअरला. आणि रूम घेतल्यानंतर खाली दर्शनासाठी आलो. सकाळी अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर आमचे हे स्वामी राजेराई मठातले सर्वांचेच स्वामी. आणि सगळं अभिषेक झाल्यानंतर छान नाश्ता गरम गरम मिळाला. पोहे होते नाश्त्याला. पोहे खाल्ल्यानंतर कारण रात्रभर जागरण झालं, कारण पूर्ण ट्रॅव्हल्समध्येच आमचा वेळ गेला. रात्रभर पूर्ण गाडी चालवणं आणि साधारणतः सकाळी सहा वाजता आम्ही इथे पोहोचलो. तर इकडे खाली आहे कार्यालय आणि तिकडे मागे जेवणाची व्यवस्था. इथे आपण जे जेवण केलेलं असतं ते ताट क्लीन करण्यासाठी हे सिंक दिलेलं आहे आणि हे वरती सगळ्या अशा नॉन ए सी आणि ए सी रूम आहे. तर आम्ही इथे वरतीच रूम बुक केली होती आणि ओळख असल्यामुळे त्यांनी आमच्यासाठी एक रूम स्वच्छ आणि चांगली करून ठेवली होती, कारण खूप क्लिनिंग खूप चांगलं आहे. आणि रात्रभर प्रवास खूप झाल्यामुळे अभिषेक झाला, नाश्ता झाला, त्याच्यानंतर आम्ही दोन तासासाठी जरा आराम केला आणि आता चाललो आहोत स्वामींची आपली जी सात ठिकाणं आहे, चोळप्पाचा वाडा, त्याच्यानंतर अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
ही आहे रूम जी आम्हाला इथे राजेराय मठात मिळाली होती. ए सी रूम आहे, छान आहे, क्लिनिंग आहे. ऑलरेडी बॅगा पॅक केलेल्या आहे. आता निघत आहोत पुढच्या वाटेला, कारण स्वामींची बरीचशी ठिकाणं राहिली आहे, वटवृक्ष राहिला आहे, चोळप्पाचा वाडा राहिला आहे, बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. असेच मी तुम्हाला अपडेट देईल. भेटूयात पुन्हा. दर्शन करून आराम करून आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. आणि आता तिथे बघू आता पहिलं वटवृक्षात जायचं का कुठे जायचं. राजेराय मठात ही शिवलिंग आहे आणि आमचा आरव दादा काय मागतोय देवाकडे काही कळत नाहीये. <laughs> हात जोड जोडून काहीतरी नामस्मरण चालू आहे, हो ना आरव? अशी आमची भक्ती सेवा चालू आहे, अगदी घट्ट डोळे बंद करून. आणि बघा कसं चाललंय त्याचं. हा, जय बजरंग बली. इकडे मनोभावे सेवा चालू आहे, हो ना आरव? बाप्पाची चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. जय श्रीराम. बस बस बस, इथे आल आ आले आले. हो चला चला, ॲटो आली. राजेराई मठातले स्वामी आपले सगळ्यांचेच, तुम्ही दर्शन घ्या, आम्ही तर सकाळीच घेतलंय. चला, फ्लोरिंग पण किती क्लीन आहेत. तुझी बघितलं का? नागपंचमीसाठी बांधला होता मस्त झोपाळा. इथे जेवणाची डायनिंग एरिया जेवणासाठी. आरव, खंडोबाचं मंदिर आहे. स्वामी अक्कलकोटमध्ये फर्स्ट टाइम आले तेव्हा या मंदिरात उतरले होते बरं का.
हा.
हो, आधी इथे आले होते जेव्हा अक्कलकोटमध्ये स्वामी आले होते तेव्हा प्रथम इथे येऊन थांबले होते. आणि इथनं मग हम्म हो, हे खंडोबाचं मंदिर आहे.
कुठे थांबले? इथं आत.
काय म्हणतात?
खंडोबा म्हणजे कोण आहे?
खंडोबा मंदिर.
हे कोण आहे? हे कोण आहे?
म्हणजे स्वामींची
हा आहे चोळप्पाचा वाडा, जिथे स्वामी राहिले खूप वर्ष.
कसलं राहिले खूप राहिलेले ते नवीन नवीन आले तेव्हा का?
हम्म. हा
ते नवीन नवीन आलेले तेव्हा का?
हो हो हो.
त्याच्यानंतर इथं आले,
आपण आत्ता आलोय चोळप्पाच्या वाड्यात.
तिथं राहिलेले म्हण
ही पालखी स्वामींची.
म्हणजे ह्याच्यात झोपायचे,
नाही, झोपायचे नाही, तर ते मिरवणूक असते गावातली, त्या पालखीमध्ये त्यांच्या पादुका ठेवतात स्वामींच्या.
म्हणजे त्यातून होत्या मग पाय
हम्म.
तोच असायचा असतो.
हो.
आणि इथं ब- बसायचे का?
नाही, त्यांचा वाडा दाखवते ना तुला, ते कुठे राहिले.
हा मग मग काय
हा हा आत्ता बांधलाय वाडा, आधी पलीकडे वाडा आहे, तुला दाखवते.
तो रिअल वाडा आहे का?
हा, तिथे स्वामी राहिले.
असे का?
हो.
मग हा कॉपी हा
अरे ये पुढे. चल. चला की जाऊ.
तिथं जाऊन देतात आपल्याला.
हा चोळप्पाचं घर आहे जुनं, आत्ता हा मठ बांधलाय.
मम्मा तिथे जाऊन देतात रिअल मध्ये.
जाऊन देतात.
कुठे?
हे बघ, हा चोळप्पाचा जुना वाडा की जिथे स्वामी बावीस वर्ष राहिले. किती वर्ष राहिले स्वामी?
बाव हे होय तिथं.
बावीस वर्ष. हां. आणि हे बघ, ती समोर विहीर दिसती का?
हा
त्या विहिरीला पाणी नव्हतं. हा आहे चोळप्पाचा वाडा.
आपा चिल्लर देते
इथे वाचलं का मराठीत काय लिहिलंय?
ह्याच्या ह्याच्यावर पडायला.
मम्मी मम्मी घर आहे का मंदिर आहे?
वाडा वाडा आहे.
म्हणजे
स्वामी इथे राहिले.
चोळप्पा महाराजांचा वाडा.
नाही हे नाही अगं,
एकवीस वर्ष या ठिकाणी वास्तव्य केले. चोळप्पा महाराजांच्या घरी समाधी घेतली.
ते काका करतात.
जशी आळंदीला ज्ञानेश्वर माऊली घेतले तशी संजीवनी समाधी.
हे नाही ते सोमच.
इथे हे पाहिले वंशज राहतात ना सगळे स्वामींचे.
मग वस्तू दाखवा त्यांना फक्त. हे यांची पाचवी पिढी चालू.
पहिले
हम्म
तो हा वाडा.
आता लई विचारते पूजा असते. तिकडे जावा आतमध्ये.
हे कोण आहे मम्मी?
जाऊन आलो.
त्या पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या चालू असतात.
हे कोण आहे?
ते वंशज म्हणजे चोळप्पा वाड, चोळप्पा आडनाव आहे त्यांचं.
दर्शनात जावा इकडे आतमध्ये वस्तू आहेत, आतमध्ये जावा इकडे. चला पुण्याला कुठं असता?
माझं कुत्रा बघ ना.
लाव ना हात. डॉग प्रेमी बघा आमचा डॉग प्रेमी. <laughs> तो घाबरत वगैरे नाही, डायरेक्ट गळ्यात गळा असतो त्याच्या. तो आला की त्या सोसायटीतले सगळे पळत येतो, खायला काय देतील म्हणून. हो नको चला तुमच्यासोबत.
दक्षिण दक्षिण
हां देते ना, पण मी काय म्हटलं, ह्याला ठेवतोस का सोबत, चांगली मदत करेल. त्याला शिकव फक्त कसं लावायचं. आरव फक्त आम्ही येईपर्यंत जरा दहा पंधरा लोकांना लाव लाव की आहे फक्त असं उठवायचं, हो की नाही रे? सोपं आहे. दे दहा रुपये रे त्याला. सर दहा रुपये द्याव.
ते मग दप्तर घ्यायला पैसे दे, दप्तर घ्यायला पैसे दे.
दप्तर घ्यायला कोणत्या शाळेत जातो?
कल्याण सिटी, कल्याण सिटी.
हं? कितीला आहे दप्तर?
दप्तर महाग येतं.
चल मग घेऊन देते दप्तर.
चल
चल पैसे नाही देणार, बॅग घेऊन देते. देऊ? चल मग. हे आहे बाळप्पा मठ. म्हणून ते चौकणी याच्यावर पाय नको देऊसा, तिथे पाय नाही द्यायचं.
कुठली स्टोरी काय मम्मा?
हां,
इथली स्टोरी काय आहे? हा,
इथली स्टोरी, इथे स्वामी प्रकट झाले होते आणि स्वामींचे ठसे याच्यावरती उमटलेले आहेत. काही ठिकाणी ठसे दिसतात, त्याच्यावर पाय देऊ नका चौकणी ह्याच्यावरती. आधी खूप ठळक दिसायचे, आता बरेच वर्ष दिवस गेले ना, आता ते ठसे दिसत नाही, पण आतमध्ये ना प्रॉपर दिसत आहेत. आणि ते पायाचे हे पण खूप बघा ना, म्हणजे त्यांनी स्वप्नात येऊन सांगितलं की तुम्ही मठ बांधा असं. हो हो, बरं पाय नको देऊस.
आपल्याला मम्मा, आपल्या तिथे सायकलीत दोन वेळा स्वामी प्रत्यक झालेले, एकदा इथं झालेले का?
हो, हे बघ इथे गोशाळा आहे. खाली बघून चाला राव, खाली त्याला स्पर्श नको करू. हो, इथे बघ एकदम ठळक दिसत आहेत पाऊल स्वामींचे.
ओ मम्मा गो,
पाया पड बाळा, डोकं दुखून पाया पड, चांगली बुद्धी दे म्हणा. ओ हे बघा इथे ठळक दिसत आहेत स्वामींच्या पादुका.
खतरनाक का?
हे दाबा. कसं वाटलं तुला बाप्पाच्या पाया पडून? छान वाटलं ना? पॉझिटिव्ह एनर्जी आली का?
हा.
छान दर्शन झालं ना? आणि अजून इथे आपण कोणत्या वाड्यात आलोय? बाळाप्पाच्या वाड्यामध्ये स्वामींच्या पाऊल खुणा अजूनही तशाच्या तशाच आहेत. काही वर्षांपूर्वी स्वामी इथे आले होते वाड्यामध्ये आणि स्वामींच्या पाऊल खुलन खुणांना स्क्वेअर केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा अक्कलकोटला आल्यावर, अजूनही काही खुणा तशाच दिसत आहेत. आणि किती मोठा हा चमत्कार आहे नाही का स्वामींचा?
आपण व्हिडिओ मध्ये बी दाखवलं पाहू.
हा
आपण व्हिडिओ मध्ये बी दाखवलं पाहू.
हो, व्हिडिओमध्ये सुद्धा पावलं बघितली आम्ही, आरवने दाखव व्हिडिओ काढले तसे पाऊल खुणांचे. आपण फायनली आता वटवृक्षाच्या इथे आलो आहोत. हे आरव आहे वटवृक्ष बर का? हा, तिकडे स्क्रीन मध्ये बघ ना केवढी गर्दी आहे, दिसलं का? फायनली आमचं दर्शन झालं आणि आम्ही पोहोचलो आहे पुन्हा राजेराई मठामध्ये. आता गाडी समोर उभी आहे, थोड्याच वेळात आता निघत आहोत आणि रात्री पोहोचायला माहीत नाही बारा एक दोन सुद्धा वाजू शकतात. जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मा, दोन तीन चार.
बोला रो.
सबस्क्राईब करा.